गोरगरिबांसाठी झटणारा शूरवीर शेखर पगार. शेखर पगार हे नाव गोरगरीब आणि शोषितांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या एका धाडसी व्यक्तीचे आहे. गेल्या 20 वर्षांपासून ते विविध पार्टीच्या माध्यमातून लढत अनेक यशस्वी आंदोलने करून जनसामान्यांचे जीवन बदलण्याचे प्रयत्न शेखर पगार यांनी केले. शेखर पगार यांनी गिरणा डॅम येथे मच्छीमारांसाठी आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. मालेगाव तालुका नांदगाव येथील सरकारी कार्यालयात होणाऱ्या भ्रष्टाचाराविरोधात शेखर पगार यांनी मोठे जनआंदोलनही केले. विविध दाखल्यांसाठी लागणारी अनावश्यक धावपळ, लाचखोरी आणि उशीर यासारख्या भ्रष्टाचाराच्या गैरप्रथांविरोधात यांनी आवाज उठवला. या आंदोलनामुळे अनेक अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आणि नागरिकांना पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन मिळण्यास मदत झाली. शेखर पगार हे लोकशाही धडक मोर्चा नावाच्या संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. या समितीद्वारे त्यांनी अनेक सामाजिक आणि राजकीय विषयांवर आंदोलने केले आहेत. शेतकऱ्यांच्या व गोरगरिबांच्या हक्कांसाठी आवाज उठवणे आणि पर्यावरणीय संकटाविरोधात लढा देणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या कार्यामध्ये ते अग्रेसर राहणारे म्हणजे शेखरदादा पगार. शेखर पगार हे गोरगरीब आणि शोषितांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि धाडसी नेतृत्वामुळे याच लोकशाही धडक मोर्चा संघर्ष समितीमध्ये कळमदरी येथे शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. लोकशाही धडक मोर्चा संघर्ष समितीचा प्रथम वर्धापन दिन 6 जून 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकशाही धडक मोर्चा संघर्ष समितीच्या पहिल्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. बालव्याख्याती आरोही पाटील परभणीकर यांचा शिवव्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमादरम्यान अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकादरम्यान संघटनेचे संस्थापक शेखर पगार यांनी त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती दिली. शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीसाठी RD Nigam यांच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत त्यांना 1 लाख रुपये देणगी देण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा पूजन
या कार्यक्रम सोहळ्यातील गावातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करत आहे.
Kranti Patil, Jitu Desale, Sagar Patil, Kailas Sharma, RD Nikam sir, Mahendra Borse, Yogita Patil, Vijay Chavan, Ramesh Borse, Amit Patil, Vinod Shelar, Ganesh Dhatrak, Devidas Pagar, Vishal Pagar, Sharad Shinde, Bhushan Kachwe, Manoj Gawali, Yogesh Garde, Vishnu Sonawane इत्यादी उपस्थित होते.
चला तर कळमदरीच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने ही एक दक्षिणा म्हणून
धन्यवाद.
1 लाख रुपयाचा धनादेश दिल्यात येत आहे. करायचा आहे.
आनंदराव पगार यांनी करायचा आहे. विकी खैरनार यांचा सत्कार. बाळासाहेब बोरकर भावडू गीते यांचा सत्कार जयेश पगार यांनी करायचा आहे. आरोहीताईचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आरोहीताईचा सत्कार योगिताताई.
सामाजिक क्षेत्रात विजयजी दराडे प्रमाणे ज्योतिताई भोसले या सन्मान चिन्ह देऊन व सन्मान चिन्ह देतील. श्री भाऊडूजी गीते या संजयजी धात्रक हे सन्मान चिन्ह देतील, हे सन्मान चिन्ह देतील.
बघा इकडं समोर.
नंदकिशोर शेवाळे यांना मी आमंत्रित करतो, त्यांनी लवकरात लवकर आपला सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचकाकडे लवकरात आणि ज्योतिताई भोसले यांच्या हस्ते मंचाकडे याय. त्यानंतर आर्यन सचिन असेल, त्यांचा आवाज सर्वसामान्यांपुढे आणि व्यवस्था पुढे मांडणारे डिजिटल प्रिंट मीडिया मालेगाव असोसिएशनचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते होत आहे. मी सर्व मीडिया भीमराज गंगाधर लोखंडे, भूषण भाऊ कसवे,
वैशाली तुषार पगार, संगीत.
6 जून, त्याचबरोबर शेखरदादांच्या लोकशाही धडक मोर्चाचा देखील वर्धापन दिन. आणि या प्रसंगी उपस्थित स्टेजवर आदरणीय मनोजजी धात्रक साहेब, विकी खैरनार, विनोदजी शेलार, उपस्थित सर्वच आपण माझे बंधू आणि भगिनी. शेखर दादा, मला तुमच्यात आज निलेश लंकेंची झलक दिसली. म्हणजे एक सामान्य माणूस कुठल्या थरावर जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आम्हाला आजच्या राजकारणाने दिलेलं आहे. आणि विषय बोलण्याचा नसला तरी बोलणं गरजेचं आहे की गेल्या 5 वर्षात महाराष्ट्र, भारत आणि देश तिन्ही पातळीवर जेव्हा आम्ही विचार करायला लागतो जगाने कोरोनाची दहशत आम्ही संपवलेली आहे. महाराष्ट्रात काय चालू होतं, किती उलथापालथी चालू होत्या, गेल्या 5 वर्षात किती फोडाफोडी चालू होती हे आपण पाहिले आणि देश पातळीवर काय चालू होतं हे देखील आपण पाहिले. सामान्य माणसाने स्वतःच्या मतदानाच्या ताकदीतून या सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे की घरफोडी, गटबाजी याला आमच्या समाजात, देशात आणि संस्कृतीत थारा नाही. म्हणजे गंमत वाटायची की टीव्हीवर आम्ही काय पाहत आहोत, आमची तरुण पिढी काय पाहते आहे आणि आमच्या तरुण पिढीपुढे आमचे नेते काय आदर्श देत आहेत. प्रचंड वाढत जाणारा जातीयवाद, राजकारण्यांची दहशत, ईडी सारख्या एखाद्या गोष्टीची दहशत आणि त्यामधून वळवलेली आमची चांगली चांगली माणसं, हे सगळं पाहत असताना इतका संभ्रम होता ह्या 5 वर्षांच्या राजकारणामुळे की निवडून कोण येणार. पण आमच्या जनतेने इतक्या चांगल्या लोकांना निवडून दिलेलं आहे की दहशत जी असते एखाद्या व्यक्तीची हुकुमशाहीसारखी, ती संपवण्याची ताकद आमच्यात आहे. आणि एकाही नेत्याच्या भाषणात, एकाही पक्षाच्या भाषणात आमचे मुद्दे कुठेही आलेले नाहीत. आज आमचे मुद्दे काय आहेत? सामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या संरक्षणाचे कायदे आहेत, महिलांच्या संरक्षणाच्या समस्या आहेत, आमची तळागाळातील न वाढणारी खेडी आहेत, ह्या खेड्यांचा विकास, हे सगळे प्रश्न मला वाटतं कुणी मांडलेले नाहीत. फक्त एक व्यक्ती मला हे भाषणांमध्ये प्रश्न मांडताना दिसली, त्या म्हणजे सोलापूरच्या प्रणिती शिंदे. म्हणजे कसं असतं पहा तुम्ही की आम्ही जेव्हा इलेक्शन किंवा एखादं राजकारण लढत असतो तेव्हा सामान्य माणसाची प्रश्न बाजूला राहतात आणि आम्ही एकमेकांवर चिखलफेक करत, एकमेकांच्या शिव्या ऐकत आम्ही सगळी 5 वर्ष आज घालवतो.
असतं, पण मनाचं घर खूप मोठं असतं. तसं माझं हृदय खूप मोठं आहे. स्टेजवर जरी जागा कमी असेल तरी मी सगळ्यांची मनापासून क्षमा मागतो. मुझे जालिम के तलबगार नहीं लिख सकते, कम से कम वो मुझे लाचार नहीं लिख सकते. मैं वो सच बोल रहा हूँ जिसे इस देश की अखबार नहीं लिख सकते. आज लोकशाही धडक मोर्चाचा पहिला वर्धापन दिन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो राज्याभिषेक झाला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लागू केलं, त्याचप्रमाणे 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस लोकशाही आणली होती. म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार जगन्नाथजी धात्रक, महेंद्रजी बोरसे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादा गट योगिताजी चव्हाण, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादा गट विजयजी चव्हाण, संतोष अण्णा गुप्ता. अण्णाचं डबल नाव घेतलं, डबल फोन लावला, अण्णा काय आले नाही वाटतं. मंगेशजी पाटील, मीनाक्षी संजयजी हिरे, डॉक्टर रोहनजी बोरसे, तसेच आमचे मालेगावचे सामाजिक कार्यकर्ते सागर संभाजी पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अजितदादा गट, सन्माननीय भुजबळ साहेब यांचे समर्थक विनोददादा शेलार, विष्णू सोनवणे, गणेशजी धात्रक, अमित भाऊ पाटील, ज्योतिताई भोसले, नंदकुमारजी सावंत, जित्तू बापू देशले, RD. Nikam sir, Bhausaheb Deore, Kranti Patil, Kailasji Sharma, Vikrant Patil, Ramu काका बोरसे, काका काही दिसत नाही वाटतं मला. हां बरं, अण्णा काका सारखा शेत काय माहिती. रमू काका बोरसे, शुभम बदाले, राजाभाऊ सावंत, बापूसाहेब कवडे, तसेच दर्शनजी आहेर, सुभाष नाना, सुरेश आप्पा सोनवणे, तेजदादा कवडे, निखिल दादा पवार, नंदकिशोरजी उशिरे, संदीपजी देवरे, जीवन हिरे, संदीप सूर्यवंशी, ललितजी देसाई, प्रताप पवार, बाळूभाईजी आयरे, तसेच आमचे खास मित्र देवळाहून आलेले हरसिंगजी ठोके आणि कृष्णाभाऊ जाधव. आज हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की 4.5 वर्षे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुठलाही अधिकारी असेल किंवा राजकीय नेता असेल, सहजासहजी नागरिकांकडे लक्ष देत नाही.